नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारी झालेल्या राज्यस्तरीय A T S प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथी याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विभाग एक भाषा व गणित याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर आता पाहूयात आपण लगेच प्रश्न आणि उत्तरे. पहा, विभाग एक भाषा मराठी याचे पंचवीस प्रश्न आहेत पन्नास गुणांसाठी. पाहूयात आता एक ते तीनसाठी सूचना. हा दिलेला उतारा आपल्याला वाचायचा आहे आणि उताराखालील प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर पहा, उतार्याचं वाचन आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. करूयात आता आपण उतार्याचं वाचन. पूर्वी पुस्तके नव्हती, छपाई यंत्राचा शोध लागलेला नव्हता, तेव्हा ही माणसं एकमेकांना संदेश निरोप पाठवतच असत, आपले विचार आठवणी लिहून ठेवत असत. ते निरोप संदेश विचार आठवणी भुर्जपत्रांवर झाडांच्या सालीवर लिहित असत. कापडाचा धातूचा देखील लिहिण्यासाठी उपयोग करत असत. काही ठिकाणी दगडावरही कोरून लिहिले आहे, त्याला शिलालेख म्हणतात. त्यानंतर कागदाचा शोध लागला, आपण कागदावर लिहू लागलो. छपाई यंत्राच्या मदतीने लिहिलेले छापू लागलो, त्यांना पुस्तके म्हणू लागलो. लिखित संग्रहांना फक्त पुस्तके म्हणतात असे नाही, तर काहींना ग्रंथ पोथी असेही म्हणतात. तर अशा प्रकारे हा उतारा होता. तर आता पाहूयात प्रश्न. पहा, प्रश्न पहिला काय, पूर्वी लिहिण्यासाठी कशाचा उपयोग करत असत? कापड व धातू, भुर्जपत्र व झाडाची साल, पर्याय एक व दोन का यापैकी नाही. तर पहा, हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत, म्हणून आपल्याला तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे, कारण तिथे लिहिलेलं आहे एक व दोन योग्य, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. दुसरा प्रश्न पहा, आपण कागदावर केव्हा लिहू लागलो? तर पहा, ज्यावेळेस कागदाचा शोध लागला त्यावेळेस आपण कागदावर लिहू लागलो. कागदाचा शोध लागल्यावर एक नंबरचा पर्याय हे बरोबर आहे. दोन नंबरच्या पर्यायामध्ये दगडावर कोरून झाल्यावर म्हणलं चुकीचं होईल ना. कापडाचा शोध लागला म्हणलं हे देखील चुकीचं आहे आणि यापैकी नाही हे देखील चुकीचं असणार आहे. एक नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तिसरा प्रश्न पहा, दगडावर कोरून लिहिलेल्याला काय म्हणतात? तर दगडावर कोरून लिहिलेल्याला शिलालेख असे म्हणतात. चार नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं, कारण शिल म्हणजे काय असतं? दगड. ते त्यानंतर पहा चौथा प्रश्न, सोबत तीन राजपुत्रही होते या वाक्यातील विशेषण ओळखा. विशेषण सांगितलेलं आहे आपल्याला. विशेषण आपण कोणाला म्हणतो? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला. मग इथे नाम आहे राजपुत्र आणि राजपुत्राबद्दल विशेष माहिती सांगतो तीन हा शब्द. मग पहा तीन कुठे दिलेले आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, पाचवा प्रश्न, एक दिवस मीनाला आला कंटाळा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. पहा, अधोरेखित कोणाला केलेलं आहे? आला या शब्दाला. मग हे कोणत्या प्रकारचा शब्द आहे? क्रियापद. तीन नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, कर्मवीर ही उपाधी कोणत्या थोर महापुरुषांना देण्यात आली होती? कर्मवीर आपण कोणाला म्हणतो? कर्मवीर भाऊराव पाटील यांना. म्हणजेच तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पाहूयात पुढील प्रश्न.
सातवा प्रश्न, खालील वाक्यातील नाम ओळखा. काय छान ऊन पडले आहे. तर पहा नाम म्हणलेलं आहे, मग नाम कोणतं आहे या वाक्यामध्ये? ऊन. मग पहा ऊन कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. आठवा प्रश्न पहा, मूर्खाला नको तो अधिकार देणे या अर्थाची म्हण कोणती? वासरात लंगडी गाय शहाणी येईल का? नाही. गाढवाला गुळाची चव काय देखील येणार नाही. माकडाच्या हाती कोली, तर पहा ही अगदी बरोबर म्हण आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं. सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे देखील याला सुटेबल होणार नाही. दोन दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. आणि नववा प्रश्न पहा, लिंग वचनानुसार गटात न बसणारा शब्द ओळखा. लिंग वचनानुसार म्हणलेलं आहे. मग पहा पर्याय, मग पहा पर्याय लांडगा, लांडोर, कोल्हा, सिंह. तर पहा लांडगा हे पुल्लिंग आहे, कोल्हा पुल्लिंग आहे, सिंह देखील पुल्लिंग आहे, परंतु लांडोर काय आहे? स्त्रीलिंगी आहे. म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न दहा ते बारासाठी सूचना, खालील जाहिरात वाचून विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. तर पहा जाहिरात काय आहे? पाहायला चुकाल तर आनंदानं मुकाल. भव्य बारामती महोत्सव. बारामती येथील प्राथमिक शिक्षकांचे व बचत गटातील महिलांचे कलागुणांचे प्रदर्शन. खास रात्री म प्राथमिक शिक्षकांचा गायनाचा व बचत गटातील महिलांचा पारंपरिक गीतांचा कार्यक्रम, सर्व कलाकारांचा कार्यक्रम पाहण्यासाठी व खाद्यपदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी अवश्य भेट द्या. ठिकाण पंचायत समिती बारामती लिहिले. कला दालने आहे तिथे कोणते कोणते कला दालने आहेत? कापडी पिशव्या, मातीची भांडी, खेळणी, बी बियाणे, लोणचे पापड, कोकणचा मेवा. पहा इथे काय दिलेलं आहे? पुरणपोळी, बिर्याणी, मिसळ, हे सगळं काय आहे यांचं कला दालने आहेत. मग पहा आता आपल्याला प्रश्नांची उत्तरे पाहायचे आहेत. दहावा प्रश्न, वरील जाहिरातीतून कोणता उद्देश साध्य होणार नाही? तर पहा शिक्षकांच्या कलागुणांना वाव मिळेल तर हे होणार आहे. पुरणपोळीचा आस्वाद घेता येईल हे देखील होणार आहे. लहान मुलींना बाहुली घेता येणार नाही म्हणलेलं आहे, परंतु इथे लहान मुलांना बाहुली घेता येणार आहे. सर्वांना पारंपरिक गीते ऐकता येतील, पहा हे देखील बरोबर आहे, म्हणून आपल्या तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. प्रश्न, कला प्रदर्शन कोणत्या तालुक्यात होणार आहे? आंबेगाव, बारामती, पुरंदर की भोर? तर पहा बारामती, म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. हा बारावा प्रश्न, सर्व रसिकांना महोत्सवात काय मिळणार नाही? खाद्यपदार्थावर ताव मारायला हे मिळणार आहे. गोष्टीची पुस्तके देखील मिळणार आहेत, गाण्यांचा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे, परंतु मानधन मिळणार नाही, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो.
तेरावा प्रश्न पहा, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. हाणून पाडणे, हाणून पाडण्याचा अर्थ आपल्याला शोधायचा आहे. बंद करणे येईल का? नाही. वाढ होणे येणार नाही. हाणणे देखील येणार नाही. हाणून पाडणे म्हणजे मारणे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच गोल करायचं होतं तुम्हाला. त्यानंतर पहा चौदावा प्रश्न, शब्द वर्णानुक्रमे लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? तर पहा आपल्याला चार पर्याय दिलेत आणि चारही पर्यायामधील शब्दांची सुरुवात ही वी ने होतीये, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दुसरा अक्षर आपल्याला पाहायचं आहे. इथे श षटकोनाचा आहे, त्यानंतर इथे शहामृग, इथे व आहे आणि इथे स आहे. मग पहा य र ल व नंतर श येतो आणि श षटकोनाचा येतो.
आणि स अक्षर येतं. मग पहा व म्हणल्यानंतर कोणता शब्द येणार आहे एक नंबरला? विवेक हा शब्द एक नंबरला येणार आहे. त्यानंतर येणार आहे विशाल आणि विषय हा तीन नंबरला येणार आहे आणि विसंवाद हा चार नंबरला. मग आपल्याला विचारले तीन नंबरचा कोणता येणार आहे, म्हणजेच एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं तुम्हाला, कारण विषय हा शब्द काय आहे तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे. त्यानंतर पहा पंधरावा प्रश्न, अयोग्य पर्याय ओळखा. निळा निळसर रंगछटा दिलेत, हे अगदी बरोबर आहे. तांबडा तांबडा भडक, पहा हे चुकीचं आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं कारण हेच आहे अयोग्य. कारण पहा पुढे काळा काळसर बरोबर आहे, लाल लाल भडक हे देखील रंगछटा बरोबर आहे. त्यानंतर पहा सोळावा प्रश्न, इंटरनेट या शब्दाला पर्यायी शब्द कोणता? इंटरनेट या शब्दाला पर्यायी शब्द कोणता म्हणलं? भ्रमणध्वनी येईल का? नाही. संकेतस्थळ येणार नाही, दूरध्वनी येणार नाही, आंतरजाल चार नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच गोल करायचं होतं तुम्हाला. त्यानंतर सतरावा प्रश्न, खालील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द बनतो, त्या शब्दातील मधले अक्षर कोणते? तर पहा या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनतो नाखवा दादा. काय बनतो? नाखवा दादा. मग यातील मधले अक्षर कोणते आहे? वा. मग पहा वा कुठं लिहिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून एक नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. अठरावा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणता शब्द जोडशब्द नाही म्हणलेला आहे आपल्याला? तर पहा विद्यार्थ्यांनो, नाही असं सांगितलेलं आहे म्हणून आपल्याला प्रश्न काळजीपूर्वक वाचायचे आहेत. कामधंदा, हवामान, तिखट मीठ, पालापाचोळा. पालापाचोळा हा जोडशब्द आहे, तिखट मीठ जोडशब्द आहे, कामधंदा हा हे देखील जोडशब्द आहे, परंतु हवामान हा शब्द जोडशब्द नाही आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून तुम्हाला दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. एकोणीसावा प्रश्न पहा, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. तर इथे आपल्याला अशुद्ध सांगितलेलं आहे. कंदील हे शुद्ध लेखन आहे, नियमित हे चुकीचं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. बक्षीस हे देखील योग्य लेखन आहे, निर्भय देखील योग्य लेखन केलेलं आहे, म्हणजेच दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा विसावा प्रश्न, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य म्हणलेलं आहे म्हणजे चुकीचं. पहा पर्याय, देशाची सेवा करणारा देशसेवक असतो, बरोबर आहे. शोध लावणारा संशोधक असतो, हे देखील बरोबर आहे. विमान चालविणारा वैमानिक असतो, हे देखील अगदी बरोबर आहे. परंतु पहा कविता करणारी लेखिका असते का? नाही. कविता करणारी स्त्रीला आपण काय म्हणतो? कवयित्री म्हणतो. म्हणून आपल्याला तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे, कारण तेच चुकीचं आहे आणि आपल्याला चुकीच्या पर्यायाला गोल करायचं होतं, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. एकविसावा प्रश्न पहा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल? मग पहा वाक्य काय आहे, म्हणजे रस्त्यावरचे ते पांढरे पट्टे ना. तर पहा हे वाक्य कशा प्रकारचं आहे, तर उद्गारार्थी वाक्य, म्हणून इथे उद्गार चिन्ह यायला हवं, म्हणून एक नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा बावीसावा प्रश्न, खालील अक्षरातील कितव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यास आई या शब्दाचा समास शब्द तयार होईल. तर पहा हे अक्षराचे आपलं तर पहा या दिलेल्या अक्षरातील आपल्याला कितव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यावर आई या शब्दाचा समास शब्द तयार होईल. मग आईचा समास शब्द असतं माता, माय, माऊली. मग पहा माऊली हा शब्द तयार होतो का? हो. तर इथे आहे मा, इथे आहे उ आणि इथे आहे ली. मग कितव्या क्रमांकावर? पाच, दोन आणि तीन, म्हणजे पाच दोन तीन या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. मग पहा पाच दोन तीन कुठे दिले? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. हेच असणार आहे तुमचं बरोबर उत्तर. त्यानंतर पहा तेविसावा प्रश्न, खालील वाक्यात रिकाम्या जागी येणारा योग्य शब्द पर्यायातून निवडा.
केवढा डॅश समुद्र हा, देखणा म्हणतो का आपण समुद्राला? नाही. विचित्र म्हणतो का? नाही. समुद्र कसा असतो? अथांग. केवढा अथांग समुद्र हा असं आपण म्हणतो. म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं. कुरूप देखील येणार नाही. अथांग म्हणजे ज्याचा तळ लागत नाही असा, ज्याचा थांग लागत नाही असा, हे समुद्राला सुटेबल विशेषण आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून तुम्हाला तीन नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं होतं. चोवीसावा प्रश्न पहा, अर्थपूर्ण शब्दातील मधले अक्षर ओळखा. तर पहा, या अक्षरापासून आपल्याला आधी अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. मग पहा, भारत रत्न, भारतरत्न हा इथे अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग पहा, मधलं अक्षर कोणतं आहे? त. मग त कुठे दिलेलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पंचवीसावा प्रश्न, रयत शिक्षण संस्था कोणी सुरू केली? तर रयत शिक्षण संस्था कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक नाही, बाबा आमटे देखील येणार नाही, बाबासाहेब आंबेडकर देखील येणार नाही, कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांचं काय आहे? रयत शिक्षण संस्था. म्हणून तुम्हाला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण मराठीचे पंचवीस प्रश्नाचे सोल्युशन पाहिलं आहे. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये गणिताचे प्रश्न पाहणार आहोत. आणि जर या प्रश्नामध्ये या आणि जर तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये गणिताचे प्रश्न पाहणार आहोत. धन्यवाद.